राज्यात तीसपेक्षा अधिक लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाची ताकद आहे. मात्र सध्या लोकसभेचा विचार करता धनगर समाजाला एकाही लोकसभा मतदारसंघात स्थान देण्यात आले नाही. सरकारने धनगर समाजाच्या तोंडाला आरक्षणाबाबतही पानेच पुसले असल्याचे सांगून धनगर समाजाचा अधिक प्रभाव असलेल्या राज्यातील पंधरा लोकसभा मतदारसंघात यशवंत सेना उमेदवार उभे करणार असून उमेदवारांच्या नावाची लवकरच घोषणा करणार असल्याचे यशवंत सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब दोडतले यांनी सांगितले. नगर येथे रविवारी यशवंत सेनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली. धनगर समाजाच्या आरक्षणासह अन्य प्रश्नावर राज्यभर लढा देणाऱ्या आणि समाजात प्रभाव असलेल्या यशवंत सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब दोडतले यांनी पत्रकारांशी संवाद साधत लोकसभा निवडणूक लढवण्याच्या पार्श्वभूमीवर माहिती दिली. धनगर समाजाचा अधिक प्रभाव असलेल्या नगर, शिर्डी, नाशिक, माढा, सोलापूर, सांगली, बारामती, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, यवतमाळ, सातारा आणि जालना या पंधरा मतदारसंघात धनगर सेना आपले उमेदवार उभे करणार आहे. यशवंत सेनेच्या भूमिकेमुळे राज्यातील भाजपसह सर्वच राजकीय पक्षांची मोठी अडचण होणार आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थानी अहिल्यादेवींच्या समोर बसून राज्यातील प्रमुख नेत्यांची, समाजाच्या महत्त्वाच्या व्यक्तींची आम्ही चौंडी या ठिकाणी बैठक घेतली आणि आज आम्ही असा निर्णय घेतोय की या राज्यकर्त्यांनी धनगर समाजाला आरक्षणाच्या नावावरती आमची अक्षरशः फसवणूक केली आहे. एका साईडला मराठा बांधवांना दहा टक्के आरक्षण दिलं आहे, दुसऱ्या बांधवाला आरक्षणाची समिती, अभ्यास समिती स्थापन करून आमच्या तोंडाला पाने पुसली आहेत. त्या समितीला या राज्य सरकारने अभ्यास करू दिला नाही, अहवाल देऊ दिला नाही आणि निवडणुका जाणीवपूर्वक निवडणुकीपर्यंत त्यांनी तो अहवाल देऊ दिला नाही. म्हणून आता आरक्षणही नाही आणि कुठल्याच पक्षानं धनगर समाजाला उमेदवारी दिली नाही. या दोन्हीच्या विरोधात हा धनगर समाजामध्ये तीव्र असंतोष, नाराजी आहे. म्हणजे नुसतं आम्ही मतदानच द्यायचं का, ही भूमिका आता धनगर समाजामध्ये आहे. आणि कुठल्या कारणामुळं या पक्षांना आम्ही मतदान द्यावं? भारतीय जनता पक्षाला माझी विनंती होती की शाहू महाराजांना कोल्हापूरमधून उमेदवारी काँग्रेस देत आहे, उदयनराजेंना भारतीय जनता पक्ष उमेदवारी देण्याचा प्रयत्न करतोय, तिथं चाचपणी करतोय. मग याच ठिकाणी हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर, हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर जिल्हा हा धनगरांचा, आमच्या अहिल्यादेवींचं जन्मस्थळ आहे. इथं राम शिंदे सरकार, त्यांचा माजी मंत्री राम शिंदे सरकारसारखा एक माजी त्यांचे वंशज आहेत, मग त्यांचा तुम्ही का विचार केला नाही? या जिल्ह्यामध्ये जवळपास आठ ते या या लोकसभेमध्ये पाच लाखाच्या आसपास, शिर्डीमध्ये तीन चार लाखाच्या आसपास मतदान आहे. आठ ते नऊ लाख मतदान असताना सुद्धा, मतदारसंख्या असताना तुम्ही आमचा विचार करत नाहीत तर आम्ही तुमचा विचार करणार नाहीत. धनगराला आरक्षण नाही, उमेदवारी नाही, तर धनगराचं मतदान सुद्धा या तिन्ही सत्ताधारी पक्षाला आणि बाकीच्या ज्यांनी ज्यांनी उमेदवारी दिली नाही त्या सगळ्याच पक्षांना मिळणार नाही.
या राज्यात जवळपास दोन ते अडीच कोटी मतदान संख्या ही धनगर समाजाची आहे. पंधरा लोकसभेमध्ये धनगर समाजाची निर्णायक मतदान आहे तीन ते पाच लाख दरम्यान. आम्ही पंधरा लोकसभेमध्ये धनगर समाजाच्या वतीनं यशवंत सेनेच्या माध्यमातून आम्ही पंधरा लोकसभेचे उमेदवार उभा करणार आहोत. सगळ्यात पहिला मेळावा आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरमध्ये म्हणजे अहमदनगरमध्ये आम्ही घेणार आहोत. येत्या आठ ते दहा दिवसामध्ये धनगर समाजाचा महामेळावा आम्ही या नगरमधून सुरुवात करू आणि प्रत्येक जिल्ह्यात अगोदर महामेळावा घेऊ आणि नंतर उमेदवारी घोषणा करू.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.